नाशिक लोकसभा मतदारसंघाचा निकाल हाती आल्यानंतर भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यासह रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या मित्रपक्षांना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार हे स्पष्ट झालंय. त्यातच लोकसभा निवडणुकीपाठोपाठही महाराष्ट्रातल्या पाच जागांवर शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून यात नाशिक विभागाचाही समावेश आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा तब्बल दीड लाखांहून अधिक मतांनी विजय झाल्यानं शिक्षक मतदारसंघातील ही निवडणूक महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरू पाहत आहे. त्यातच महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं देवेंद्र भावसार हे निवडणुकीच्या रिंगणात असून महायुतीच्या मित्रपक्षांकडून विद्यमान आमदार किशोर दराडे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. कोणत्याही परिस्थितीत शिक्षक मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार विजयी करून आणण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे प्रयत्नशील असताना दुसरीकडे महायुतीच्या बैठकांना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेची उमेदवारी नाकारलेले छगन भुजबळ यांनीच दांडी मारली. त्यातच सिन्नर विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी बैठकीतून काढता पाय घेतल्यानं हा चर्चेचा विषय ठरलाय. विशेष म्हणजे महायुतीचे उमेदवार कोण हेच आपल्याला ठाऊक नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सांगितल्यानं महायुतीच्या उमेदवारांबाबत एकमत नसल्याचं आता स्पष्ट झालंय.
मला कुठल्याही प्रकारची सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं नाही आणि आत्ता मला जिल्ह्याच्या पालकमंत्री दादा भुसेंचा निरोप होता की बैठक आहे, म्हणून मी या बैठकीला आलो होतो. ही निवडणूक आता सुरू झालेली आहे आणि अद्यापर्यंत युतीच्या मार्फत जर दराडे यांना उमेदवार दिले असेल तर त्याचा प्रचार करावा या दृष्टिकोनातून सर्वांचं या ठिकाणी एकमत आहे. फक्त इश्यू फक्त एकच आहे की शिक्षक मतदार आहेत आणि त्यामध्ये ज्यांच्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थांशी निगडीत या ठिकाणी शिक्षकांचा जास्त संबंध असतो. त्यामुळे ज्या ज्यांच्या ज्यांच्या संस्था आहेत त्यांनी यामध्ये जास्त दक्ष राहणं आवश्यक आहे असं माझं मत आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रचार करत असताना मतदारसंघामध्ये जेवढे काही संपर्कात ते कार्यकर्ते आहेत, शिक्षक आहेत, त्यांना पक्षाच्या पाठीमागे उभं करणं हे काम आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जर हा उमेदवार दिला असेल तर मग त्यांची त्यांचा प्रचार करणं ही क्रमप्राप्त आहे आणि आम्हाला ते करावं लागेल. पक्षाचा उमेदवार असेल तर मी पक्षालाच उमेदवार मत मतदान करणार आहे.
महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्यासाठी घेण्यात आलेल्या या बैठकीत महायुतीचे सर्व पदाधिकारी सामील झाल्याचा दावा पालकमंत्री यांनी केला असून राष्ट्रवादी काँग्रेसही महायुतीचे उमेदवारासाठी काम करणार असल्याचं दादा भुसे यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर महायुतीत कोणीही नाराज नसल्याचंही भुसे यांनी स्पष्ट केलंय.
आपण बघितलं असेल की आत्ताच्या घडीला राज्यव्यापी अ, ज्या काही निवडणुका परिषदेच्या संपन्न होत आहेत त्याच्यामध्ये नाशिक विभागाची जागा महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेला मिळालेली आहे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार किशोरजी दराडे अ, मागच्याही पंच अ, म्हणजे सहा वर्षाची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये तेच अ, आपले उमेदवार होते आणि त्यांनाच उमेदवारी त्या ठिकाणी कंटिन्यू केलेली आहे. आणि आपण बघितलं असेल की अ, राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष, अ, शिवसेना आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत.
दुसरीकडे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी या बैठकीसाठी महायुतीच्या सर्व पक्षांना निमंत्रित केलं असल्याचं सांगितलंय.
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का आपल्या लोकांना थोडासा याचा संभ्रम होता का आपण सगळे एकत्र आहात का, पण आम्ही सर्व एकत्र आहे. महायुतीचे जेवढे घटक पक्ष सगळे आम्ही एकत्र आहे. आत्ताच माणिकराव कोकाटे असतील, सुरजना आहिरे असतील, आठवले गटाचे प्रकाश लोंढे असतील, भाजपाचे अनसपुरे साहेब असतील, सेनेचे दादा भुसे असतील, सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन आणि मला विजयासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आत्ताच त्यांनी सांगितलं, त्यांचं भाषण आहे, तुम्ही त्यांची बैठक घेऊ शकता का त्यांनी सांगितलं महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांना सर्वात जास्त मतांनी निवडून देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आणि सुरजाताई आता आहेच ना, नाही त्यांना निरोप पोहोचला नसेल येतील ते, काही प्रॉब्लेम नाही.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या प्रमुख पक्षांनी एकत्रित येऊन लोकसभेच्या निवडणुकीचा वाटप वाटपा काढणं अपेक्षित असताना लोकसभेत असलेली राष्ट्रवादी काँग्रेसची नाराजी शिक्षक मतदारसंघासाठीही कायम असल्याचं प्रकर्षानं जाणवतंय. विशेष म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, जळगाव अशा पाच जिल्ह्यांमधून मतदान अपेक्षित असताना दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ, आमदार नितीन पवार, दिलीप बनकर या प्रमुख आमदारांसह लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकमुखी पाठिंबा देणारे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनीही या बैठकीकडे पाठ फिरविल्यानं महायुतीसाठी शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही अवघड ठरू पाहत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवेंसाठी महायुतीतील ही नाराजी नाट्य फायद्याचं ठरणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातंय. छगन भुजबळ हे या बैठकीला का आले नाही असाही सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.